मागच्या भागात आपण पाहिलं, लंचवरून आल्यावर पवनला समजतं की तो दुसऱ्या ऑफिसमध्ये लंचला जातो हे अचलाने साहेबांना सांगितलं, म्हणून साहेब भडकले आहेत आणि आता त्यांनी त्याची सस्पेन्शन ऑर्डर काढायला सांगितले आहे. तेव्हा तो अचलाला बरंच अदवा तदवा बोलतो, तुला बर्बाद करेन, सोडणार नाही अशी धमकी देतो. त्यातच नंतर पवनची सस्पेन्शन ऑर्डर कॅन्सल करण्याचे प्रयत्न सुरू होतात, तेव्हाही सगळे अचलालाच दोषी ठरवतात. सगळ्याचा अचलाच्या मनावर परिणाम होतो आणि तशा अवस्थेत तिचे आई-वडील उपचार करण्यासाठी तिला त्यांच्या पुण्याच्या घरी घेऊन जातात. आता ऐकूया पुढे. आपल्याला हवं तसंच सगळं घडावं म्हणून जीवाचा किती आटापिटा करतो आपण. सगळं मनासारखं जमलं की निश्चिंत होतो, पण त्याला दैवाची मंजुरी असावी लागते हेच विसरतो. दैव एका हाती देतं आणि दुसऱ्या हाताने काढून घेतं. मग पुन्हा धडपड तो मोडलेला डाव सावरण्याची. बावीस मे मी हॉटेलच्या रजिस्टरमध्ये तारीख लिहिली आणि मला एकदम अचलाचं लग्न आठवलं. मग अचला, जीवाची प्रचंड घालमेल झाली. कुठे असेल आता अचला, कशी असेल? दोन वर्ष झाली ती बेपत्ता झाल्याला, सापडली नाहीच आणि आता तिला कोणी शोधतही नाही. निशांतनेही दुसरं लग्न केलं, त्याला एक मुलगीसुद्धा झालीय. एवढंच नाही तर सचिनचं अचलाच्या भावाचंही लग्न ठरलंय. ठरलंय म्हणजे होणारच. अचला वाचून कोणाचं काही अडलेलं नाही, तिच्यासाठी कोणीही थांबलेलं नाही. सगळ्यांचं आयुष्य मार्गी लागलं, पण अचला जशी एका क्षणात होत्याची नव्हती झाली. साधी भोळी निरागस अचला, आयुष्याबद्दलच्या तिच्या अशा काय मोठ्या अपेक्षा होत्या. चार चौघांसारखंच तर जगायचं होतं तिला. नशिबाने सगळं पाहिजे ते तसं दिलंही होतं. आई वडील, पैसा आणि आता निशांत सारखा नवरा. ती घटना घडली नसती तर तिचा गुन्हा तरी काय? घाबरून खरं बोलली. त्याचे परिणाम माहीत असते तर गप्प बसली असती. दुसऱ्याच्या दुःखानं दुःखी होणारी ती कधी स्वप्नातही कोणाचं वाईट झालेलं पाहवलं नसतं अचलाला. मग करायचं तर दूरच. अचला होतीच तशी, हळवी मनस्वी, म्हणून तर अशी मनावर परिणाम करून बसली. मनात पहिला विचार आला, अचला कधीतरी कुठेतरी अचानक भेटली तर तिला घरी परत यायचं असेल का? अचलाच्या विचारांनी मन बेचैन झालं, पण कुणीतरी हाक मारली आणि मी सावरली. आज आम्ही सापुताऱ्याला आलो होतो. कॉलेजच्या माझ्या बॅचची रियुनियनची दोन दिवसांची ट्रिप निघाली होती. जुन्या मित्रमैत्रिणींनी कॉलेजमधल्या दिवसांच्या आठवणींना उजाळा देण्यासाठी एकत्र यायचं, दोन दिवस धमाल करायची, फोटो काढायचे, एकमेकांची आताची माहिती द्यायची आणि पुढे सगळ्यांनी मिळून काही करता येण्यासारखं असेल तर तसं ठरवायचं, असा सगळा भरगच्च प्रोग्राम होता. प्रवासाचा थकवा होता, पण आजचा दिवस आमची ठरलेली काही ठिकाणं करायचीच होती. आता ब्रेकफास्ट केल्यावर फिरायला बाहेर पडायचं असं ठरलं होतं, म्हणून सामान घेऊन सगळे आपापल्या रूमवर गेलो.
नुकताच अवकाळी पाऊस पडून गेला होता. बाहेरचं वातावरण अजूनही ढगाळ होतं. रस्ता ओला होता. निसर्गाचं सानिध्य, हवेतला गारवा आणि अशी पावसाची रिमझिम, सगळं वातावरण मन प्रसन्न करणार होतं. त्यात जुन्या मित्रमैत्रिणींची भेट ही एक पर्वणीच होती. उत्साह ओसंडून वाहत होता. Botanical garden, Gira waterfalls, Saputara लेकवर boating सगळं मनसोक्त करून झालं. या सगळ्यात वेळ कसा गेला समजलंच नाही. काही वेळापूर्वी अचलाच्या आठवणीने मनावर आलेलं मळभ पार धुवून गेलं होतं. मी अचलाला विसरले होते. रात्रभर मनसोक्त गप्पा, गाण्याच्या भेंड्या, कोणाची मिमिक्री, कोणाच्या कविता, कोणाच्या कथा असा सगळा ठरवलेला कार्यक्रम पार पडला होता. दुसऱ्या दिवशी पहाटे पाच वाजता निघून सनराईज पॉईंटवर जायचं. तिथून असंच थोडं इकडे तिकडे भटकून हॉटेलवर यायचं, थोडी रेस्ट घ्यायची आणि संध्याकाळी वणीच्या गडावर सप्तशृंगी देवीचं दर्शन करून परस्पर घरी जायचं असं ठरलं होतं. दुपारी हॉटेलवर आल्यावर आम्ही सगळी आवराआवर करून हॉटेल सोडलं, सामान गाडीत टाकलं आणि निघालो. आम्ही वणीच्या गडावर पोहोचलो तेव्हा संध्याकाळ होत आली होती. मंगळवार असल्यानं थोडी जास्तच गर्दी होती. दर्शनाला जाण्याआधी पायथ्याशी मार्केटमध्ये एका दुकानात आम्ही देवीसाठी पूजेचं सामान घेतलं आणि गड चढायला सुरुवात करून देवीच्या दर्शनाला निघालो. भुरभुर पाऊस पडत होता. वाट निसरडी झाली होती, पण जायचंच या निश्चयाने आम्ही गड चढून गेलो. देवीचं दर्शन घेऊन गड उतरायला सुरुवात केली तेव्हा सगळेच थोडे थोडे भिजलो होतो. हवेतला गारवा अंगाला झोंबत होता. पायथ्याशी आलो आणि थोडंसंच अंतर राहिलं होतं, तेवढ्यात पावसाची एक मोठी सर आली. जाताना भिजलेले कपडे वाऱ्याने थोडेफार वाळले होते. ते पुन्हा भिजायला नको म्हणून मी धावत धावत लवकर जाऊन दुकानाच्या आडोशाला उभं राहायचं ठरवलं आणि धावले, पण त्या प्रयत्नात पाय घसरून खड्ड्यातच पडले. कोणीतरी धावत येऊन मला उठायला मदत केली, पण कपडे चिखलाने लडबडले होते. तसंच गाडीत बसणं शक्य नव्हतं. कपडे बदलायला हवे होते. खाली मार्केट होतं. सगळीकडे दुकानच दुकानं होती. त्यामुळे आसपास कुठे घर मिळेल याची शक्यता नव्हती. कोणाला विचारावं विचार करतच होते तर तिथल्या एका खेळण्याच्या दुकानात बाई बसलेली दिसली. तिथेच कुठेतरी तिचं घर असेल तर तिच्या घरी कपडे बदलायला जागा मिळेल म्हणून मी तिच्याकडे चौकशी केली. ताई, आम्ही मुंबईहून आलोत, परत जायचं आहे, पण मी आता चिखलात पडले तर कपडे खराब झालेत. तुम्ही जरा तुमच्या घरी कपडे बदलायला द्याल का? आणि तिने लगेच होकार दिला. तशी गाडीतून कपडे घेऊन मी तिच्यासोबत गेले. दुकानाच्याच मागच्या बाजूला थोडं आतल्या बाजूला तिचं घर होतं. तिने मला आतल्या एका छोट्या कोंदट खोलीजवळ सोडलं आणि ती दुकानात निघून गेली. त्या खोलीत खूपच अंधार होता. कोपऱ्यात एक कंदील वात बारीक करून ठेवलेला होता. कोणीतरी खाटेवर झोपलं होतं, पण लुगडं नेसलेलं दिसलं म्हणजे ती बाई असावी असं समजून मी आत जाऊन दार लावलं. मी दार उघडून खोलीत जाताच त्या बाईने अंथरुणात थोडी हालचाल केलेली जाणवली. मी कपडे बदलले, पण हातापायाला चिखल लागला होता. चिखल धुवायला पाणी हवं होतं म्हणून मी ती अंथरुणात झोपलेली बाई जागी आहे का याचा अंदाज घेत आवाज दिला.
बाई, जरा हात धुवायला पाणी हवं होतं मला. कुठे जायचं जरा सांगता का? तशी ती अंथरुणातून थोडी हलली, पण तिच्या शेजारी लहान बाळ असावं, ते थोडं कुरकुरलं. तिने त्याला थोपटून झोपवलं आणि उठून कोपऱ्यातला कंदील हातात घेऊन पुढे होत मला म्हणाली, चला बाहेर मागच्या बाजूला जावं लागेल. का कोण जाणे, मला आवाज ओळखीचा वाटला. पण ती लुगडं नेसलेली, डोक्यावर पदर घेतलेली या गावंढळ बाईशी माझी कुठली ओळख असणार, असाही मनात विचार आलाच. मी निमूट तिच्या मागे गेले. ती कंदील घेऊन पुढे निघाली आणि मला बाथरूम दाखवला. मी आत गेल्यावर ती स्वतः कंदील हातात धरून बाहेर उभी राहिली. मी आत जाऊन हातपाय धुवून आले तर ती समोरच उभी होती. मी तिच्याजवळ पोहोचले आणि तिच्या हातातल्या कंदिलाच्या प्रकाशात मला तिचा चेहरा दिसला आणि मी आनंदाने ओरडलेच, आचा, तू तू आचा ना? मी मी शलू, मी शलू आचा, मी शलू, मला ओळखलंस? मी शलू आचा. आणि तिचे ओठ हलले. ती जागीच थरथरली. मी पुढे होऊन तिच्या हातातून कंदील घेऊन खाली ठेवला. तशी तिने मला घट्ट मिठी मारली आणि गदगदून रडू लागली आणि मला खात्री पटली, ती माझी अचलाच होती. कोऱ्या कपड्याची पहिली घातलेली घडी विस्कटली की पुन्हा तशी घडी बसतच नाही. नंतर कितीही घड्या घाला, आधीच्या घडीच्या त्या खुणा मिटत नाही. फक्त नव्या घडीच्या आणखी खुणा पडत राहतात. जीवनही असंच असतं. ते एकदा विस्कटलं की पुन्हा कधी सावरतच नाही. सावरलं तरी पूर्वीसारखं होत नाही. मग जुन्या आठवणी आठवत नव्याने जगायचं फक्त. अचलाने मला ओळखलं म्हणजे ती आता बरी झाली का? तिला सगळं आधीचं आठवत होतं की फक्त मीच आठवत होते, काही कळायला मार्ग नव्हता. अचला भेटली म्हणून मला आनंद झाला होता. तरीही तिला अशा अंधाऱ्या कुबट खोलीत कोंडलेल्या अवस्थेत जुन्या लुगड्यात गावंढळ वेशात बघून वाईटही वाटत होतं. तिची खूप काळजी वाटत होती. काय काय झालं ते सगळं विचारावं असं वाटत होतं, पण काय ऐकायला मिळेल याची भीतीही वाटत होती. नक्की काय काय वाटत होतं सांगणं कठीण होतं. मनात संमिश्र भाव होते. तिचीही अवस्था तशीच होती. बोलायचं खूप होतं, पण शब्द गळ्यात घुसमटले होते. दोघीही रडत होतो, एकमेकींचे डोळे पुसत होतो. ती अचानक नाहीशी झाली त्या दिवसापासून जे काही घडलं असेल ते सगळं मला अचलाकडून ऐकायचं होतं. ती अजूनही इथेच का राहते, तिच्या घरी का जात नाही हे विचारायचं होतं. आता मी आले, मी तिला घरी जायला मदत करू शकते हे सांगायचं होतं. पण मला तिच्या चेहऱ्यावर गोंधळ दिसत होता. ती घाबरलेली दिसली आणि हा गोंधळ तिची आई म्हणाली होती तसं मला पाहून झाला होता की काही दुसऱ्याच कारणाने होता हे समजलं नव्हतं. तिच्या मनात काहीतरी चाललंय जे तिलाही समजत नाहीये किंवा कदाचित सांगता येत नाहीये असंच वाटलं. मी कंदील घेतला आणि हात धरून तिला त्या खोलीत घेऊन गेले. ती जड पावलांनी माझ्या मागे चालते असं वाटत होतं. तिला खाटेवर बसवताना माझ्या लक्षात आलं, मघाचं ते तिच्यासोबत खाटेवर झोपलेलं तान्हं बाळ अगदी दूध पित होतं आणि मघाशी तर अचला त्याच्या शेजारी झोपली होती. म्हणजे ते बाळ अचलाचं होतं. मी अचलाच्या गळ्याकडे पाहिलं तर गळ्यात एक काळी पोत होती. म्हणजे अचलाचं लग्न झालं होतं.
अजूनही ती रडतच होती. तिचे हुंदके थांबत नव्हते. मी तिचे डोळे पुसता पुसता तिची अवस्था समजून घेण्याचा प्रयत्न करत होते. विचार करत होते, तिला काय विचारू, कुठून सुरुवात करू, आधी काय झालं होतं ते विचारू की आत्ताचं? कसं विचारलं तर तिला त्रास होणार नाही. ती आनंदात आहे की दुःखी? आता या घडीला तरी अचलाचा चेहरा पाहून काहीच समजत नव्हतं. चेहरा उदास, केविलवाणा होता. अच्छा, कशी आहेस ग तू? मला सांग, तू इथे कशी आलीस? म्हणजे कधी, कोणाकडे राहतेस तू? मी कसे तरी शब्द जुळवत होते. थोडा वेळ ती नुसतीच माझ्याकडे पाहत राहिली. तिच्या डोळ्यात आधी प्रश्नचिन्ह उमटलं, मग उत्तर सापडल्यासारखा आनंद, आणि ती बोलायचा प्रयत्न करू लागली. मी मी इथे, माझं लग्न झालं ना. पण तू तू का नाही आलीस लग्नाला? मी किती वाट पाहिली तुझी. शलू, हे ना माझं बाळ आहे. कसं दिसतं? निशांतसारखं ना? सगळे असंच म्हणतात. पण निशांत कुठं गेला? आधी हे सगळं खुशीत सांगत असताना क्षणात ती एकदम रडवेली झाली. कसल्या तरी विचारात हरवून गेली आहे असं वाटलं. पुन्हा घाबरलेली दिसली आणि माझ्या कानाशी कुजबुजत म्हणाली, तो पवन आला होता तिकडे घरी? त्याला नको सांगूस, नको सांगूस हा मी इकडे आहे म्हणून, नाहीतर. पुन्हा कसला तरी विचार करत असल्यासारखी थांबली. तिच्या त्या शेवटच्या वाक्याने माझा आधीचा तिच्या भेटीचा सगळा आनंद पार विरून गेला. तेवढ्यात बाळ रडायला लागलं. अचला काहीतरी सांगणार होती असं वाटत होतं. ती अस्पष्ट काहीतरी पुटपुटली, पण एकदम बोलता बोलता थांबून तिने लगबगीनं बाळाला पदराखाली घेतलं आणि वर कुठेतरी बघत राहिली. आता मी तिथे आहे हे ती विसरलेली दिसली. मी विचार करत तशीच बसून राहिले. अचलाच्या लक्षात फक्त पवन होता आणि निशांत. तिला तिच्या सासर माहेरची, आईबाबांची, सचिनही आठवण नव्हती. तिला आपलं घर, निशांतचं घर या कशाविषयी काहीच विचारावंसं वाटलं नव्हतं. तिला लग्न आठवत होतं, निशांत आठवत होता. ती आता निशांतसोबत राहत नव्हती तरी बाळ त्याचं आहे असं म्हणत होती. असं कसं? कशाचा काही संदर्भ लागत नव्हता. विचारण्यातही काहीच अर्थ नव्हता. अचला बरी झाली नव्हती हे खरं असलं तरी इकडे ती तिचं सामान्य जीवन जगत होती. त्यात ती खुश होती नव्हती सांगणं कठीण होतं, पण जगत होती. पवनपासून दूर अज्ञातवासात आहे म्हणून सुरक्षित आहोत असं समजत होती असं वाटत होतं. ते जसं होतं तसं तिने स्वीकारलं होतं का? कारण तिने कसली तक्रार केली नव्हती. पण तरी आता अचला सापडल्यानंतर मी तिला असं सोडून जाऊ शकत नव्हते. तिला तिच्या घराची, उपचाराची गरज होती. मनात प्रश्नांची गर्दी झाली होती. ती बाई कोण आहे? अचला तिच्या घरी कशी आली? तिने अचलाला नेमकं काय सांगितलं असेल? हे लोक तिला कसं वागवत असतील? त्यांनी अचलाला आश्रय दिलाय की फसवून आणली? त्या बाईला विचारलं तर ती खरं काय ते सांगेल का? फसवून आणली असेल तर नाहीच सांगणार. अचलाचे दागिने घेतले असतील तर कसं सांगतील? काय करू? कोणाला विचारू?
आईला तरी सांगावं म्हणून मोबाईल काढला, पण रेंज नव्हती. विचार केला फोटो घेऊन पाठवू. फोटो घेत होते तोच बाहेर बोलण्याचा आवाज आला. दोन चार माणसं बोलत बोलत येत असावी, त्यात त्या बाईचाही आवाज होता. मी मोबाईल पॉकेटमध्ये ठेवत होते, इतक्यात ते सगळे दारात आले. मला इतका वेळ का लागला बघायला, माझ्या ग्रुपमधली मुलं त्या बाईला घेऊन आली होती. मला तशी अचलाजवळ बसलेली आणि पुन्हा माझ्या हातात मोबाईल बघून ती बाई खवळली. ए बाई, हिथं काय करून राहिली ग तू? अहो काही नाही म्हटलं, बाळाच्या हातात पैसे ठेवीन, तुम्ही एवढी मदत केली तर काहीतरी द्यावं वाटलं. एक शंभरची नोट काढून बाळाच्या मुठीत कोंबत मी वेळ मारून नेली आणि सगळ्यांसोबत बाहेर पडले. पण जाता जाता अचलाकडे पाहिलं. आता ती या सगळ्या गोंधळापासून अनभिज्ञ आपली आपल्यातच मग्न होती. बाळाला मांडीवर घेऊन हलवत काहीतरी गात बसली होती. बाहेर तर आले होते, पण जीव आत अचलात अडकला होता. मी आधी आईला कॉल करायचा प्रयत्न केला, पण रेंजच नव्हती. मग झाला प्रकार सगळ्यांना सांगितला. मग कोणाचाच पाय निघेना. कोणीतरी म्हणालं तिच्या घरी कळवायला हवं, पण रेंज नसल्यानं ते शक्य नव्हतं. सर्वानुमते शेवटी पोलीस स्टेशनला जाऊन कंप्लेंट द्यायचं ठरलं. आम्ही गाडी पोलीस स्टेशनवर नेली. रात्रीचे आठ वाजले होते. आम्ही मुंबईहून आलेलो आहोत म्हटल्यावर कोणीही आमच्याकडे लक्ष देईना. आम्हाला बाहेर बसायला सांगून सगळे उगाच इकडे तिकडे फिरत होते. दोन तासानंतर पोलिसांनी आम्हाला आत बोलवलं आणि आमचं म्हणणं ऐकून घेतलं. पण नंतर त्यांचं उत्तर होतं, जिकडे मिसिंग कंप्लेंट दिलेली आहे तिकडं कळवा. मोबाईलला रेंज नाही म्हणून तिच्या घरी कळवू शकत नाही सांगितल्यावर ते म्हणाले, आधीची कंप्लेंटची फोटोकॉपी लागेलच. आता आमच्याकडे काही नाही म्हटल्यावर सांगितलं, आम्ही पुराव्याशिवाय कंप्लेंट घेऊ शकत नाही. आमच्याकडे कसला काहीच पुरावा नव्हता, ना तिचा बेपत्ता झाल्याचा, ना तिला फसवून पळवून आणल्याचा, ना मनोरुग्ण असल्याचा, कसलाच. माझ्या मोबाईलमधला तिचा फोटोसुद्धा खूप जुना होता, आम्ही दोघी शाळेत असताना काढलेला. पण आता अचला सापडली आहे तर काही न करता तिला तसंच सोडून यायचं हे कोणालाच मान्य नव्हतं. जीवनाने अवघड वळण घेतलं की परिस्थिती विचित्र होऊन जाते आणि माणूस परिस्थितीचा गुलाम झाला की परिस्थिती वळवेल तिकडे वळतो आणि वाकवेल तेवढा वागतो. त्यात त्याचं अस्तित्व संपून जातं, तरीही जगणं उरतंच. जगण्यासाठी जीवन संघर्ष करावाच लागतो. पोलीस स्टेशनमध्ये दोन तास वाद घालूनही काहीच झालं नाही. आपण काही करू शकत नाही याचं वाईट वाटत होतं. अचलाबद्दल ऐकल्यावर सगळेच बेचैन होते. आमच्यातील प्रत्येकालाच आपण तिच्यासाठी काही करू शकत नाही याची पुटपुट लागली होती, कारण अचला आमच्याच वयाची मुलगी होती. कोणीतरी म्हणालं आपण मीडियाकडे जाऊया, पण मीच अचलाच्या घरी तिच्या आईवडिलांना विचारल्याशिवाय काही करायला तयार नव्हते. कारण मागचा तो सचिनच्या प्रेम प्रकरणाच्या वेळेचा अनुभव गाठीशी होता. शिवाय अचला नाहीशी झालेला बराच काळ म्हणजे दोन वर्ष झाली होती. त्यांच्याकडून त्यांनी अचलाचा शोधही थांबवला होता.
तिचं नसणं तिच्या घरच्यांनी, निशांतच्या घरच्यांनी जवळजवळ सगळ्यांनी स्वीकारलेलं होतं. त्यांनी त्यांचं नवीन आयुष्य सुरूसुद्धा केलं होतं. त्यात अचलाला कुठेही जागा नव्हती. उलट ती अडगळच ठरणार होती. आता अचलाच्या घरच्यांना तर कोणी तिची आठवण काढलेली सुद्धा आवडत नव्हती असं चित्र होतं. सचिनच्या एंगेजमेंटला गेलो होतो तेव्हाची गोष्ट. पूर्वी आमच्याच कॉलनीत अचलाच्या बाबांचाही फ्लॅट होता. जवळजवळ पंधरा वर्ष ते कॉलनीत राहिलेले होते. त्यामुळे त्यांच्या खूप ओळखी होत्या. त्यात एकुलता एक मुलगा. सगळ्यांना सचिनच्या एंगेजमेंटचं आमंत्रण होतं. त्यातल्याच एक ओळखीच्या बाई एंगेजमेंटला आल्या होत्या आणि अचलाच्या आईला अचला बेपत्ता झाल्यानंतर पहिल्यांदाच भेटत होत्या. त्यांनी सहज म्हणायचं म्हणून म्हटलं, आज तुमची अचला असती तर भावाच्या लग्नात किती मिरवली असती. एकुलती एक लेक अशी कशी अचानक नजरेआड झाली? तिचा पत्ता नाहीच लागला ना शेवटी. अचलाच्या आईने त्या बाईकडे पाहिलं सुद्धा नाही आणि कपाळाला आठ्या आणून झटक्यात तिथून निघून गेली. त्या बाईंना आश्चर्य वाटलं. अचलाची मावशी तिथे होती. तिला त्या बाई म्हणाल्या, असं काय केलं त्यांनी? काहीच बोलल्या नाहीत, एकदम निघूनच गेल्या. अचलाची मावशी त्यांच्यावरच कातवली. अहो तुम्ही पण तरी ज्या समारंभासाठी आलात तो बघा. अशा आनंदाच्या प्रसंगी नको त्या गोष्टी कशाला उकरून काढायच्या? आजवर कमी का मनस्ताप झालाय तिला त्याचा? त्यातून ती अशी गेली की आता तेच तेच किती गिरवायचं आयुष्यभर, जगणं मुश्किल झालंय. तरीही ती बाई समजावत होती. मी सहजच पोरीची आठवण आली म्हणून बोलले हो. मला वाटलं त्यांनाही आठवण येतच असेल तिची, पण सांगतील कोणाला म्हणून बोलले. त्यात मी चुकीचं काय बोलले? नाराज होण्यासारखं काय होतं ते नाही कळलं. अचलाची मावशी पुन्हा भडकली. अहो पण आठवण काढायलाही काही वेळ काळ आहे ना. एवढं होतं तर तेव्हा येऊन जायचं होतं. घरात शुभ कार्य आहे अशा वेळी कशाला? एखाद्या मेलेल्या माणसासाठी उघड उघड रडता येतं, पण हे असं जीतं जागतं माणूस नाहीसं झालं की तेही अवघड असतं. लोक हजार तोंडाने हजार गोष्टी बोलतात. आता अचला तशी मुलगी नव्हती हे सगळ्यांना माहीत आहे, पण म्हणून लोक बोलायचं ते बोलतातच. मग बोलणाऱ्यांचं तोंड कसं धरायचं? तेही खरंच आहे म्हणा. माफ करा, चुकलंच माझं. असं म्हणून त्या बाई तिथून उठून गेल्या. नंतर त्या जाईपर्यंत कोणाशीही एक शब्द देखील बोलल्या नाहीत. अपराध्यासारख्या तोंड पाडून बसल्या होत्या. घरी आल्यावर आई म्हणाली होती, बिचारी अचला आता सापडली नाही तरच बरं होईल. जर चुकून सापडलीच तर तिचं काय होईल काय माहीत. एक तर मुलगी, त्यात हा आजार, कुठे गेली असेल, आता कसल्या अवस्थेत असेल. अशी मुलगी कोणाला हवी आहे घरात? असून अडचण नसून खोळंबा. हेच सगळं आठवून आता मनात आलं, निदान आईला तरी विचारल्याशिवाय अचलाच्या बाबतीत काहीच करू नये.
मग मी तसं सगळ्यांना सांगितलं. आता अचलाला तिथून सोडवणं महत्त्वाचं आहे हे खरं आहे, पण तरी नंतर तिची सोय काय? मला आधी ते ठरवणं जास्त महत्त्वाचं वाटतं. त्याचं आपण कसं करणार आहोत? एकतर ती घरी डोळ्यासमोर होती तरी असला आजार म्हटल्यावर लपवालपवी केली तिच्या घरच्यांनी. आता तर ती दोन वर्ष बाहेर कुठेतरी राहिलीये, त्यात एका मुलाची आई झालीये. किती प्रश्न आहेत. मुलाविषयी तर शंका घेणारच, आणि ती अशा अवस्थेत आहे की धड कोणाला काही सांगू शकत नाही. तिने सांगितलं तरी ते खरं कोणाला वाटणार? आणि तिच्या घरच्यांना हे सगळं मला कळलंय हे आवडेल का, हा मेन प्रश्न आहे. एकतर आता त्यांच्या मुलाचं लग्न ठरलंय, त्याला प्रॉब्लेम होईल म्हणून उगाच त्यांना माझा राग आला आणि आमच्या मुलीचं ठरवणारे तुम्ही कोण म्हणाले. मग त्यांना सांगूनच मग नंतर त्यांच्या परवानगीने काही केलं असतं तर ठीक होतं. मी घरी गेल्यावर हवं तर सांगेन त्यांना आणि मग त्यांनाच ठरवू दे काय करायचं ते. पण सगळ्यांचं मत पडलं, आपण निदान काय प्रकरण आहे ते शोधून तरी काढायला हवं, कारण उद्या त्यांनी तिला इथूनही गायब केलं तर? उद्या तिच्या घरच्यांना तिला भेटायचं असेल तर काहीतरी माहिती पुरावा तरी देता येईल. नाही तर त्यांना नको असेल तर आपण बघू काय करायचं ते, पण असं नशिबावर नाही सोडायचं तिला. पाऊस पडत होता, रात्रही झाली होती. शेवटी आजच्या दिवशी तिथेच राहून दुसऱ्या दिवशी सकाळी पुन्हा त्या घरी जायचं आणि धाक दाखवून पैसे देऊन जसं होईल तसं काय झालंय ते शोधून काढायचं असं ठरलं. आता काय होईल अचलाचं? ती तिथे कशी आली? तिच्यासोबत काय झालं हे समजेल का? जाणून घ्यायचं असेल तर ऐकत रहा ailama pailama.